Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
15 दिवसापूर्वी कॉल केला होता की आमच्या वांग्याची वाढ होत नाही आणि वांग्याचा जो कलर आहे याला कलर येत नाही.
फुल कमी होतं आणि फळाची संख्या एकदम कमी होती, एकदम, आणि कीड जादा होती.
कमी होती, कीड जास्त होती.
हे सोडल्यानंतर तुम्हाला याच्यात फरक किती झाला?
फरक चांगला झाला, फळाची संख्या वाढली, फुलाची संख्या वाढली. आमचे जे 20 कॅरेट निघायचे ते 20चे 40 झाले, 40चे 60 झाले.
बुरशी येतो झाडांना, ती बुरशी पण गेली. भरपूर 3 पट उत्पन्न वाढलं आमचं.
आणि एवढा पाऊस झाल्याच्या नंतर हिची फुलगळ अजिबात नाही होत.
मित्रांनो नमस्कार. आपण आज प्रवीण मार्कड यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती उभे आहोत आणि या वांग्याच्या प्लॉटसाठी संपूर्ण Rama Agrotech कंपनीच्या ठिकाणी औषध वापरले गेलेत. त्यामध्ये सुरुवातीपासून आपण वापरलेत, तर सरांच्या आपण याच्यावर आता जाणून घेऊ वांग्याविषयी. तर मुक्काम पोस्ट गळनिंब, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, आपण त्या प्लॉटवरती उभे आहोत. तर आपल्या ह्या प्लॉटसाठी आपले कंपनी प्रतिनिधी संतोष भास्कर सरांनी या ठिकाणी या वांग्याच्या प्लॉटसाठी मार्गदर्शन केलं. तर आपण या वांग्याची यशोगाथा प्रवीण सरांकडून आणि संतोष सरांकडून जाणून घेऊ. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रवीण कैलास मार्कड.
नमस्कार, मी संतोष बाचकर, Rama Agrotech प्रतिनिधी. यांनी मला 15 दिवसापूर्वी कॉल केला होता की आमच्या वांग्याची वाढ होत नाही आणि वांग्याचा जो कलर आहे याला कलर येत नाही, तर याच्यासाठी मला त्यांनी कॉल केला होता. तर मी सुरुवातीला त्यांना बायोसमृद्धी ऑल इन वन 2.5 लिटर दिलं होतं, त्याच्याबरोबर आपलं Rama Agrotech कंपनीचं रूट मॅजिक आणि हे त्यांनी सोडलं. आता मला एक सांगा, हे सोडल्यानंतर तुम्हाला याच्यात फरक किती झाला?
फरक चांगला झाला, फळाची संख्या वाढली, फुलाची संख्या वाढली, झाडाची वाढ पण झाली. आणि आमचे जे 20 कॅरेट निघायचे ते 20चे 40 झाले, 40चे 60 झाले.
म्हणजे एकंदरीत जर विचार केला आपण बायोसमृद्धी ऑल इन वन हे जर आपलं 10 दिवसाला किंवा 15 दिवसाला हे जर डेली चालू राहिलं तर आपल्याला 100% ॲव्हरेज निघणार.
निघणार.
आता जर तुम्ही याच्यामध्ये बघितलं, फुलकळी पण भरपूर लागलेली आहे आणि कालच आपला तोडा झाला. काल किती तोडले आपण?
आपण काल 20 कॅरेट तोडलेले आणि निम्मा थोडा बाकी आहे.
अजून काही तोडायचं बाकी राहिलेले आहे.
हा बाकी.
हां,
सर, आता हे समजा तुम्ही वापरण्यापूर्वी आणि वापरलं तुम्हाला म्हणजे वापरण्यापूर्वीची परिस्थिती काय होती वांग्याची?
वांग्याची परिस्थिती अशी होती, वांग्याची उंची वाढत नव्हती, हा फुटवे होत नव्हते, एक सडी वांग चाललं होतं आपलं ते, आणि फुल कमी होतं आणि फळाची संख्या एकदम कमी होती, हा एकदम, आणि कीड जादा होती.
म्हणजे हाईट उचलत नव्हती. हां, बरं, बरोबर, कमी होती, कीड जास्त होती.
कीड जादा.
मग तुम्हाला समजा आपलं हे तर आम्हाला समृद्धी वापरलं, मग तुम्हाला हे वापरलं तुम्हाला फरक काय वाटला नेमका?
आम्हाला फरक असा वाटला, वांगे साईज देठ वाढलं, वांग्याला चमक आली आणि फुटवे वाढले आणि फुलाची संख्या पण वाढली.
म्हणजे याच्यामध्ये ऑल इन वन आपलं काम झालं. आपण म्हणतो बायोसमृद्धी ऑल इन वन, म्हणजे प्रोडक्टचं नाव आहे Biosamruddhi all in one root magic.
हा हा
तर तुम्ही फक्त हे जे वापरल्यानंतर तुम्हाला झाडाची वाढ चांगली झाली, फुटवे चांगले झाले, फुलसंख्या चांगली वाढली, पानाची रुंदी चांगली झाली काळोखी चांगली आली, फुलं संख्या वाढली, फळा सेटिंग मस्त झाली, बरोबर आहे का?
चांगली झाली, फुटवे झाले. हो काळोखी आली, फुल साईज एकदम भारी, एकदम भारी.
म्हणजे तुम्हाला एका डोसमध्ये म्हणजे तुम्हाला चांगलं वाटले, बरोबर आहे का?
हा हो बरोबर.
आणि कोणतंही आपण रासायनिक वापरलं केलं आतापर्यंत?
नाही, काहीच नाही,
हां
म्हणजे या प्लॉटला दुसरं तुम्ही समजा आपलं सोडून दुसरं काही वापरलं आहे का अजून?
काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही.
खालून काही खतं दिलेलं आहे का? काहीच नाही. म्हणजे आहे ते बोला,
आपण काहीच म्हणजे एक चिमूट सुद्धा मटेरियल वापरले नाही त्याला, काहीच वापरलं नाही.
बाहेरचं काही वापरलं, फक्त आपण या प्लॉटवरती आपलं काम चालू आहे.
हेच प्रॉडक्ट.
भाऊ तुम्हाला काय वाटतं, म्हणजे या प्लॉटमध्ये तुम्हाला फरक काय वाटला? आपल्या कंपनी प्लॉट वापरले तुम्हाला काय वाटलं?
नाही, पहिल्यापेक्षा आम्हाला आहे ना वांग्याची भरती जास्त निघू राहिली आणि बुरशी येतोय झाडाला, ती बुरशी पण गेली त्या औषधाने.
चांगलं नाही वाटलं. अच्छा अच्छा.
हां
म्हणजे तुम्हाला पाऊस पण झालेला आहे, आता आपण पण पाहतोय फुलवले, पण तरी पण सेटिंग फुलं चांगली आहे, त्याला सेटिंग पण चांगली आहे,
हां हां
फुलगळ नाही झाली अजिबात,
हां, फुलगळ अजिबात नाही त्याची.
फुलगळ अजिबात नाही.
फुल ड्रॉप झाला नाही अजिबात.
अजिबात नाही.
हां,
हा, अजिबात नाही.
मग तुम्हाला म्हणजे तुमचं असं वाटतं का उत्पन्न वाढलं तुमच्यावालं?
भरपूर 3 पट उत्पन्न वाढलं आमचं.
म्हणजे ते पहिल्यापेक्षा तुम्हाला असं वाटतंय का पहिले 20 कॅरेट किती किती निघायचे कॅरेट?
20 कॅरेट निघाले,
20 निघत होती, आता 60 निघा द्या
हां, आता किती निघाल? किती किती प्लॉट आहे? किती गुंठ्यात प्लॉट आहे?
एक बिघ्याचं.
म्हणजे 20 गुंठे
20 गुंठ्याचा,
20 गुंठे
म्हणजे अर्धा एकराचा प्लॉट आहे,
20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां
अर्धा गुंठे
अर्धा एकराचा प्लॉट आहे.
हां
तुम्हाला पण अर्धा एकराचा तुम्हाला पूर्ण रिझल्ट भेटला चांगला, म्हणजे तुमचं तोडे पण वाढले, सगळं उत्पन्न वाढलं, तुम्हाला असं वाटतंय, बरोबर आहे का?
हां हां. आम्ही या औषधावर 100 कॅरेट काढणार आता.
100 कॅरेट काढणार,
हां,
काढणार, 100%
तुम्हाला भरोसा आहे तुम्हाला?
भरोसा आहे.
काढणार.
म्हणजे कंपनी चांगली का?
कंपनी एक नंबर आहे.
कंपनी चांगली.
नाही असं काही नाही का आम्ही तो बोलतो म्हणून तुम्ही बोलता असं
नाही नाही नाही
नाही
तर नाही ना काही,
नाही
नाही नाही, काहीच
म्हणजे जाहिरात करता असा विषय नाही काही, बरोबर आहे का?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
तुम्हाला रिझल्ट भेटला म्हणून तुम्ही बोलताय, तुम्हाला स्वस्त वाटलं, मला वाटलं प्रोडक्ट आपलं
हो हो.
नाही, एकदम स्वस्त,
नाही, स्वस्त आहे.
स्वस्त वाटलं ना, रिझल्ट पण एकदम भारी आहे ना.
हां हां, एकदम भारी
एकदम भारी, एकदम
म्हणून आम्ही शेती तुमची खात्री आमची, म्हणजे आमचं कंपनीचं म्हणणं एकच आहे, शेती तुमची खात्री आमची. आणि दुसरं एक अजून एक वाक्य आमचं, नाद केला पण वाया नाही गेला.
आहे ना, बरोबर. नाही नाही वाया.
म्हणजे तुम्ही हे नाद केला आमच्या कंपनीचा पण
ह्यांना विचारा सर.
हां,
वाया नाही गेला.
वाय नाही.
तुम्हाला कसं, तुम्हाला काय फरक वाटला तुम्हाला?
बराचसा फरक वाटलाय. कारण मी अजून बोलतो होतो का यांची पहिल्यांदा चालवली वांगे पाहिलं, पण नाही
हां, मग तुम्ही आलेच नाही अजून प्लॉटवर?
लागवडी लागू तुम्ही ज्यावेळेस.
लागवडीची आजवर पाहिलं होते आणि ज्यावेळेस औषध दिल्याच्या नंतर आज आलो परत, पण लय फरक आहे.
बरं,
कारण माझ्या 2-3 जोडदारांचे पण प्लॉट आहे असे, पण
हा, आणि
आत्ता बाकीचे जसा प्लॉट आहे ना वांगीचा तसा समजा, तुम्हाला काय वाटतं फरक काय नाही वाटत तुम्हाला?
असे प्लॉट नाही त्यांचे आहे, पण त्यांचे असे प्लॉट नाही. नाही, याच्यात आणि त्यांच्यात लय फरक आहे.
म्हणजे
यांना फुटवा आणि एवढा पाऊस झाल्याच्या नंतर हिची फुलगळ अजिबात नाही होय, तशी त्या प्लॉटची फुलगळ
हा,
मग प्लॉट कसा त्यांचा भारी का आपला भारी प्लॉट?
हा भारी प्लॉट आहे.
त्यांचा रासायनिक प्लॉट आहे का आणि आपला कसा जैविक आहे?
हा
मग दोन्ही फरक आहे का?
फरक आहे.
आणि सर मला शेतकरी मित्रांना सांगायचं सर, इथं खारं पाणी टोटल, इथं गोडं पाणी नाही आहे.
आणि हे खारा पाण्याचा प्लॉट आहे आणि ते जे आहे ते गोड्या पाण्याचे प्लॉट आहे.
एक गडलिमगाव जर म्हटलं हे खारे खारे पाणी होते, खारं मिक्स आणि गोड पण होतं मिक्स, आणि आपल्या याच्यामध्ये पण एवढे रिपोर्ट चांगले निघतात.
शेतकरी मित्रांनो, हा पंचगंगा गौरव जातीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला म्हणजे थोडा कलरचा पण विषय असतो, तर त्यांचा कलरचा विषय होता, पण कलर चांगला आलेला आहे, बरोबर आहे का? आणि साईज चांगली झाली, वजन चांगलं झाले, सेटिंग चांगली.
साईज चांगलं, वजन आहे.
बाकी आता तुम्हाला अजून काय म्हणायचं, आपले जे आपण तरकारी करणारे शेतकरी जे आहेत,
ते औषध दिल्यावर आमचं काल मार्केट, कालचं मार्केट 450 बसले आम्हाला.
बरं,
म्हणजे 450 रुपये एक कॅरेट गेलं त्या
450 रुपये कॅरेट गेले एक कॅरेट.
एक कॅरेट म्हणजे शेतकरी मित्रांनो 20 किलोचं कॅरेट मावशी म्हणतात त्याप्रमाणे आपलं औषध वापरल्यामुळं त्यांना भाव वाढून भेटलाय, म्हणजे इतरपेक्षा भाव वाढून भेटला का?
भाव वाढून भेटला. नाही, हा,
म्हणजे
नाशिक मार्केटला टॉप गेलं. काल फोन झालता, नाशिक मार्केटला आपलं टॉप गेलं म्हणे काल
नाशिक मार्केटला एक नंबर वांग गेलं काल,
म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा आपलं म्हणजे प्रोडक्ट वापरल्यामुळे आपलं वांगं चांगलं गेलं तिथं, म्हणजे भाव तुम्हाला 450 रुपयाला त्यांचं एक कॅरेट गेलं 20 किलोचं, त्याच्यामुळे तुम्हाला चांगला भेटलाय,
चांगलं गेलं. हां हां, 15.
13-14 किलो बसतं कॅरेट, 15 किलो.
म्हणजे सॉरी 15 किलो कॅरेट धरून झाला आहे का नाही?
हां, 15 किलो.
हां हां.
म्हणजे 15 किलोचं कॅरेट त्यांना 450 रुपयाला गेले.
आपल्या वांग्यावर काल गेल्यानंतर 4 व्यापाऱ्यांची बोली चालू होती.
बरं, म्हणजे
वांग्यावर, इतका फरक
आणि
क्वालिटी माल असल्यामुळे त्यांना असं
क्वालिटी असते.
निवड नाही मालामध्ये, निवड नाही, कोणता
वाटलं.
निवड नाही सारखा
माल थोडा सारखाच माल, मालामध्ये बिलकुल अशी निवड होत नाही इथं.
अजून तर काही नाही, अजून हाईट चांगली भरपूर
अजून तर ही फक्त सुरुवात आहे,
आम्ही
सुरुवात आहे आत्ताची का आपली, नाही का?
ही सुरुवात.
श्रीरामपूर मार्केटला येत होतो, 200 कॅरेट जात होतो.
बरं, म्हणजे डबल नाही,
तेच कॅरेट या औषधामुळं आमचं हे कॅरेट 450 जाऊ राहिलं डबल.
डबल नाही का समजा, ऐका नाही.
डबल रेट झाला.
शेतकरी मित्रांनो, मावशीचं म्हणणं एवढंच आहे की ज्यावेळेस समजा आम्ही श्रीरामपूरला माल विकायचो किंवा कुठं मार्केटला माल विकायचो, पण इथल्यापेक्षा म्हणजे 200 रुपयाचं कॅरेट, बरोबर आहे मावशी?
हा हा, 200च.
त्याच्यानंतर तुमचं ते नाशिकमध्ये गेल्यानंतर 450 रुपये कॅरेट गेले.
450. हा.
आणि तुम्ही म्हणता शेतकरी आपले कमीत कमी व्यापारी तुम्हाला 3 ते 4 व्यापारी बोलवत होते, म्हणजे एवढा माल क्वालिटी बनतोय, म्हणजे रामा ॲग्रोटेकचं औषध वापरल्यानंतर माल क्वालिटी बनतोय, हे असं म्हणजे आपलं सिद्ध झाले आहे का नाही?
बोलीला बोलत होते बनतोय. झालं,
हो.
आणि खर्च किती? 1470 आणि 220, म्हणजे एकूण जर खर्च पकडला तर
फक्त एका डोस केलाय का
एकच डोस,
एकच डोस, एकच डोस.
शेतकऱ्यांचा? एका डोस केला फक्त, ते म्हणजे त्यांना फुलाची संख्या, फुलाची साईज, क्वालिटी एकदम सुपर झाले.
एकच डोस मध्ये एवढा फरक झाला.
आणि आपण नुसतं वांग्यावरच काम नाही करत, आपण डाळिंब असो, संत्री असो, कपाशी असो, कॉटन असो, कोणतंही पीक असू द्या, ऊस जरी असलं, या मातीमध्ये जे पिकतं तिथं Rama Agrotech बांधावर येऊन काम करते आणि खात्री देऊन जातं, शेती तुमची, खात्री आमची.
तरकारी म्हटलं शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकला दररोज कॉल करा. रामा ॲग्रोटेकला तुम्ही कॉल करा, तुमच्या अडचणी समस्या असेल तर संपूर्ण आपण या ठिकाणी पूर्ण करायचं काम करणार आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी एकदा जरूर आपल्या बांधावरती तरकारी पिकाकरता, तरकारी पीक कुठला असून द्या, टोमॅटो असून द्या, आपलं वांगा असून द्या, भोपळा असून द्या, कुठला प्लॉट असून द्या, तर आपलं रामा ॲग्रोटेकचं आपलं शेड्यूल पूर्ण वापरा. जरूर कॉल करा Rama Agrotech कंपनीला, तुमचा प्लॉट तुम्ही 100% तुमचा चांगला होणार. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.